Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आज आपण तीनशेवी जयंती साजरी करतोय. प्रचंड उत्साहामध्ये पूर्ण देशभरामध्ये ही जयंती साजरी होत असताना तुळजापूरमध्ये एक वेगळाच आमचा विशेष उत्सव आहे. इथे आपण स्मारकाची तयारी करतोय आणि इथे आपण जे काम बघताय सुरूही झालेलं आहे. इथे चबुतरा आणि बगीचा केला जाणार आहे आणि पुढच्या काळामध्ये रीतसर योग्य त्या परवानग्या घेऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती पुतळा इथे आपण उभा करायचा आहे. आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये उभं करायचं ठरवलंय आणि त्या अनुषंगाने कामही चालू आहे. आजच्या या पुण्य दिवशी आम्ही सर्वांनी ठरवले की आजपासनं पुतळ्याच्या अनुषंगाने निधी गोळा करायचा. मी स्वतः आता एक लाखापासून सुरुवात केलेली आहे आणि सर्वच सर्व समाजाचे, सर्व धर्माचे बांधव त्यांना जसं योग्य वाटेल तसं या कामासाठी ते देखील सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. तसं मी सर्वांना आवाहन करतोय की ह्या मोठ्या महत्वाच्या कामासाठी आपण देखील सहभाग नोंदवावा आपल्या मर्जीनुसार, आपल्याला जसं शक्य असेल तसं. आणि लगेच काही सहकाऱ्यांनी इथे घोषणा देखील केली. अपेक्षा ही आहे की अतिशय उत्कृष्ट अशी मूर्ती इथे उभी आपण करावी, जेणेकरून आईच्या दर्शनाला येणारे जे भाविक आहेत ते देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं देखील दर्शन घेतील आणि त्यांनी केलेलं जे प्रचंड काम आहे त्याची आठवण होईल, प्रेरणा मिळेल आणि ती प्रेरणा घेऊन आपण देखील त्या अनुषंगाने आपल्याला जमेल तशी कृती करू ही भावना निर्माण होण्यासाठी खरं तर आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला होता. आणि प्रचंड आनंद आहे की तुळजापूरला हे स्मारक होतंय. सर्वांच्या सहकार्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि उरलेल्या कामातही तसंच सहकार्य लाभावं, सर्वांनी याच्यात हातभार लावावा ही पुनश्च विनंती करतो. येळकोट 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 येळकोट.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.